एका वर्णियेली गीतेची टीका,
वर्णियेली गीतेची टीका. विठू
विठोबाचा प्राण सखा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. ओम नमो जे अध्याय वेद प्रतिपाद्य जय जय सुसव्य त्या आत्मरूपा. देवा तूच गणेश सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासो अवधार जोजी. आत्मरूप गणेशा केल्या स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण. तोची वंदु श्री चरण श्री सद्गुरूंचे विश्व विकासित मुद्रा. जया सोडवी तुझी योग निद्रा तया नमोजी गणेंद्रा श्री गुरुराया त्रिगुण त्रिपुटी वेडीला जीवेत्व तुर्गी आळीला तो आत्मा शंभूने सोडवला तुझ्या स्मृते सद्गुरुनाथ दादा तुमच्या स्मृते. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. मला पर्यायाला तर द्यावंच लागतंय बाबा. टाइम कधी आहे?
तुमच्या मनावर असा नाही अडचण.
आपला पुढचा कार्यक्रम आहे.
अर्धा तास.
ओके, पर्याय तर द्यावाच लागतो. आता या होली गावामध्ये पहिलाच वैष्णव मेळावा, आनंद झाला आम्हाला, लय आनंद झाला बाबा की तुम्ही एवढा मोठा महायज्ञ करता, आम्हाला आनंद झाला त्या गोष्टीचा. आणि मा बाबांना माहीत आहे, समोर मामासाहेब बसले, आपले बाबा बसले आहेत, सर्व गुरुवर्य बसले आहेत, इकडे आबासाहेब आहेत. आणि इथे बसलेला प्रत्येक जण ज्ञानी आहे, प्रत्येक जण हा ज्ञानी आहे. आणि त्यांच्यासमोर मी काय मांडायचं? आता बाबांच्या कृपा आशीर्वादाने सुधीर बाबाच्या एवढ्या महात्मांचं आम्हाला बोल ऐकायला भेटलंय. कुठून काय कुठून काय कुठून काय हे बोल, म्हणजे त्या पुन्हा बाबांचा मी धन्यवाद मानतो आणि सेवेला चालू करतो. माऊलीला ज्ञानोबा माऊली बोलूनच झालं का बाबा, अहो राणीची या पाले खाईरा नेवाने करविले लंकेश्वरा, एकला अर्जुन परी अक्षणे अकरा न जिनेची काही. अकराव्या अध्याय तेहतीस नंबरची तेवीस नंबरची ओवी टाकली अकराव्या अध्यायामध्ये ते की मी कोणी बोलणार नसून बोलणारच माझे समर्थ सद्गुरू श्रीपाद बाबा रामदास बाबा अमृत जात आहे. त्याच्या पुढेच ओवी टाकते म्हणून समर्थ जे जे करती ते नवनय चरा तरी तुम्ही संत तया परी बोलवा माते. चोवीस क्रमांकाची ओवी अकरावा अध्याय. मी कोणी बोलणार नसून बोलणारच माझा समर्थ सद्गुरू श्रीपाद बाबा आहे. बोलणार कोण आहे? समर्थ सद्गुरू श्रीपाद बाबा. आणि हा नामयज्ञ आहे. नाही या हाच नामयज्ञ म्हणजे सकाळपासून आतापर्यंत ऐकता आणि पाठीमागे आता कीर्तन ऐकशाल, सकाळी आबांचं कीर्तन ऐकाल. नामाशिवाय इथे काय सांगणार? तर नामाशिवाय आहेच नाही काय, दुसरा सांगणार काय? नामाशिवाय काय आहेच नाही. एक थोडी मी कधी गोष्ट सांगत नाही, एक दोन मिनिटामध्ये तुम्हाला गोष्ट रूपी सांग सांगून देतो.
गोष्ट रूपे विश्वास त्या नामावर निश्चय. आता सर्व नाम नाम आपण सकाळपासून सांगितलेलंच आहे. नामावर निश्चय किती पाहिजे. आता माझी तिकडली कोली आहे समाज आहे, माझी ती भाषा जरा तुम्हाला समजायला बघा कसं काय होतं, कोली समाजाची भाषा आहे. म्हणजे नामावर निश्चय आपला किती दृढ पाहिजे. ज्या टायमाला युद्धभूमीवर कुरुक्षेत्रावर त्या कर्णाचा रथ ते चिखल मासामध्ये त्या चिखल झाला त्या रुतला, त्याला श्रापच होता, प्रत्येकाला ही गोष्ट माहित आहे. आणि समोरच्या रथावर भगवान श्रीकृष्ण परमात्मा, गांडीवधारी अर्जुन आणि ध्वजस्तंभावर वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी साडक धरू अर्जुन यशे पहिले सध्यामध्ये एकशे एक क्रमांक. आणि तो ध्वजस्तंभावर मारुती आणि स्वतः या विश्वाचा मालक भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्याचा रथ हाकतात. सांगायचा मतलब असा आहे ना, ते त्याच्या पाठीमाग कोण आहे? तो अर्जुन गांडीवधारी. आणि तो समोरचा कर्ण काय बोलतोय, हे अर्जुना, जोपर्यंत माझ्या रथाचा चाक रुतलेला आहे तोपर्यंतच माझा वध कर. समोर कोण आहे? भगवान श्रीकृष्ण परमात्मा, अर्जुन आणि हनुमंतराय त्याच्या रथावर त्याला माहित आहे, भक्त तो त्यांच्याशी युद्ध करते. आणि एवढा निश्चय त्याच्या शक्तीवर, जोपर्यंत चाक रुतलेला आहे तोपर्यंतच माझा वध कर, नाही तर मी सृष्टीचा चक्र उलटा फिरवेन. कोण बोलते? कर्ण बोलते. कुणाला बोलते? अर्जुनाला. आणि समोर भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि त्यांच्याच रथावर तो मारुतराय, त्यांच्या समोर तो शक्तीचा प्रदर्शन न करता त्याचा निश्चय सांगतो. तेवढा निश्चय आम्हाला आमच्या सद्गुरूंनी जो आम्हाला नाम दिले त्या नामावर असला तर एक पण इकडे तिकडे डलमली असे काय झोले कुठे कोणीच खाणार नाही. निश्चयाचे बल तुका म्हणे तेच फल आहे ना, दुसरा फल फल बघायला चालले कुठे? जर तेच जर फल आहे मग आमचा निश्चय कधी व्हायचा? दादा तर तेच सांगतात, अरे तुम्हीच देव आहात, तुम्हीच देव आहात. आलं की त्यांचं कारण असतो, तुम्हीच देव आहात. आपण देव परत आमच्यातला ताबडतोब फारकवत होते बाबा, त्याला नाम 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 बाबा हे मला अर्धा तास दिलेला आहे. मग तो नाम आता अर्जुनाला का पहिला गुरु नव्हता का? सर्वांना माहित आहे. विश्वामधला सर्व शक्तिमान सर्वश्रेष्ठ गुरु हा द्रोणाचार्य होता. त्या टायमाला या कर्णाचा त्यांनी शिष्य शिष्य स्वीकार नाही केला कोणी, द्रोणाचार्य नाही माझा अर्जुन शिष्य आहे. मग युद्धभूमीवर काय झाला? मालगाल्यान अर्जुनाच्या कोणाची आजची, आता तुम्ही काय बोला तिथे सर्व ज्ञानी बसलात मला माहित आहे, माफी मागून बोलावं लागतं मला. अर्जुनाच्या गळ्यात माल कोणाच्या आजची? द्रोणाचार्याच्या आजची. गुरु तर केला, मग पुन्हा युद्धभूमीवर गुरु का केला?
युद्ध भूमीवर तैसा अनुग्रह पैराया श्री हरी केला धनंजया, आता कवने कडे ही माया ऐसी भास नेने चित्तो. एकशे पंच्याऐंशी क्रमांकाचे अकरा अध्याय नऊ नंबरचा श्लोक. अनुग्रह केला कोणाला? अर्जुनाला. माल गाल्यात माल असून तरी म्हणून विचार करा, गाल्यात माल आहे, मग तो अनुग्रह आहे का जो अर्जुनाला युद्ध भूमीवर दिला तो? मग उघड्या बाजारी हरिकथा न आवडे पंढरीनाथा. एकांत स्थळी नेला पै गुरु शिष्याच्या एकांती जो अक्षरा एकाशी होती ते मेघाच्या त्रिजगती गर्जती सेंग. एकशे सव्वीस क्रमांकाचे दुसरा अध्याय. एकांत स्थळी गुरुनी शिष्याला नेला आणि त्याच्या कानामध्ये क्षीरसिंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्ण कुहरी नेनो काय श्री त्रिपुरारी सांगितले जे एकशे सतराशे एकावन्न क्रमांकाच्या अठराव्या अध्यायामध्ये जे कानामध्ये सांगला त्याला बोलतात अनुग्रह. आणि त्याच्यात आत्माराम प्रगट होते. आणि अनुग्रह झाला मग ते बोलतात कैसे अनुग्रहाचे करणे पार्थाचे पाहणे आणि न पाहणे तयाही सकट नारायण व्यापून घेतले. दोनशे तीस क्रमांकाचे अकरा अध्याय अकरा नंबरचा श्लोक.